हे तुम्हीच ठरवा. आणि साईबाबांच्या दिव्यामधलं तूप सुद्धा चोरणाऱ्या या चोराला जर तुम्ही निवडून पाठवलं तर आपल्या घरातल्या मुलाबाळांचं दूध सुद्धा चोरल्याशिवाय ते राहणार नाहीत. म्हणून हिंदुत्वाच्या सोबत आपल्याला उभं राहायचंय. आणि मला इथं या ठिकाणी सांगायचंय की साईबाबांनी सांगितलेलं होतं की जो मेरा खाएगा वो मेरी तरफ फकीर हो जाएगा. साईबाबांच्या समाधीची खोटी शपथ घेणारे भाऊसाहेब वाकचौरे, त्यांनी साईबाबांना सुद्धा फसवलं, म्हणून त्यानंतर त्यांना कधीच यश मिळालं नाही. मला गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा या सिनेमातला प्रसंग आठवतो की निवडून आल्यानंतर सोन्याची टोपी घालीन म्हणणार आहे, शेवटी मात्र सोन्या नावाच्या पोराला बोलवून प्रत्यक्षात देवाला सुद्धा टोपी घालतो. त्याचं अपडेटेड व्हर्जन हे विझलेली मशाल घेऊन आपले. त्यामुळे ज्या लोकांनी देवाला सुद्धा फसवायला कमी नाही केलं ना, त्या लोकांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम हे तुम्हाला करायचंय. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की आज या ठिकाणी आपण उभे राहत असताना मला एक प्रसंग होतोय की अडीच वर्षापूर्वीचे घर कोंबडे फेसबुक लाईव्ह मुख्यमंत्री, आपण कॉलेजच्या मुलांना म्हणतो की फेसबुक जास्त वापरत जाऊ नको, परंतु त्या काळातल्या महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनी देशातलं सगळ्यात जास्त फेसबुक आणि इंटरनेट पॅक वापरला, त्यामुळे फेसबुक मॅन ऑफ इंडिया म्हणून पुरस्कार दिला पाहिजे. एका बाजूला तो घरकोंबडा मुख्यमंत्री आणि दुसऱ्या बाजूला जनतेमध्ये उतरणारे, जनते जनतेच्या डोळ्यातले अश्रू पुसणारे आमचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. अहो, रोज पेपरमध्ये कितीतरी बातम्या येतात. एकदा एका पेपरमध्ये बातमी आली की मराठवाड्यातल्या एका मुलीनं पन्नास टक्के फी शासनानं माफ केलेली असताना सुद्धा उरलेली पन्नास टक्के फी भरता आली नाही केली. अहो, रोजच्या कोविडच्या काळात माझं घर, माझं कुटुंब, माझी जबाबदारी म्हणत घरात बसणारा तो घर कोंबडा मुख्यमंत्री कुठं? आणि एका भगिनीच्या आत्महत्येची बातमी वाचल्यानंतर तिच्या अडीच वाजता सुद्धा फोन करून इथून पुढे महाराष्ट्रात एकाही बहिणीला कुठल्याही कोर्ससाठी एक रुपयाची फी भरावी लागणार नाही म्हणून मुलींचं शिक्षण मोफत करणारे माझे संवेदनशील मुख्यमंत्री कुणीकडं? आमचे मुख्यमंत्री हे जनतेमध्ये मिसळतात, सर्वसामान्य लोकांचे ते मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे आज तुम्ही बघत असाल की जनता ही वर्षाकडे अतिशय आदरानं जाते. आणि त्यामुळेच मला तुम्हाला या ठिकाणी करायची आहे की बघा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मला जर एका दिवसाची सत्ता मिळाली तर मी एकच काम करेन, राम मंदिर बांधेन आणि तीनशे सत्तर कलम रद्द करेन.
शिवसेना बीजेपीच्या सोबत का आहे? कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलं. राम मंदिर बांधलं, तीनशे रद्द केलं आणि त्यानंतर तीनशे सत्तर कलम काश्मीर मधल्यानंतर तिथे जमीन घेणारं पहिलं राज्य कोणतं आहे माहितीये तुम्हाला? वाटेल काश्मीरमध्ये जमीन घेणारं पहिलं राज्य आपला महाराष्ट्र आहे. कारण हिंदुत्वाचा ढाण्या वाघ, जी जळते त्याला आग म्हणतात, जो डसतो त्याला नाग म्हणतात, महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणतात. आणि या ढाण्या वाघानं काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवनसाठी जागा घेतली आणि तिथे उमर अब्दुल्ला महाराष्ट्र भवनाला विरोध करतायत आणि त्या उमर अब्दुल्लाच्या हातात घात घालून उद्ध्वस्तजी ठाकरे हे राजकारण करतायत. मग मला सांगा की तुम्ही त्यांना साथ देणार आहात का? आज सॅम पित्रोदा म्हणतायत की पूर्वेकडचे लोक चिनी वाटतायत, भारतातले दक्षिणेकडचे लोक आफ्रिकन वाटतायत. भारतीयांमध्ये भेदभाव करणाऱ्या या काँग्रेसला तुम्ही मदत करा. काँग्रेसच्या मांडीवरती बसणाऱ्या या विझलेल्या मशालीच्या लोकांना आपल्याला मदत करायची नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे की चारशे पार झाल्यानंतर राज्यघटना बदलणार अशा पद्धतीची भीती सर्वसामान्य लोकांच्या मध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न त्या महाभकास आघाडीकडून होतोय. त्यांना ठणकावून सांगा की आतापर्यंत ऐंशी तेर वेळेला राज्यघटना बदलण्याचं काम आणि पाप हे काँग्रेसने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोन वेळेला पराभव हा काँग्रेसने मुंबईमध्ये भंडाऱ्यामध्ये, एवढंच कशाला हिंदू कोड बिलाला पाठिंबा दिला नाही म्हणून या देशाच्या पहिल्या कायदेमंत्र्याला बाबासाहेब आंबेडकरांना कायदेमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि संसदेमध्ये त्यांना त्यांचं भाषण सुद्धा वाचता आलं नाही. काँग्रेसनी बाबासाहेबांना भारतरत्न सुद्धा दिलं नाही. बीजेपीच्या पाठिंब्यावर व्ही पी सिंग साहेबांचं सरकार आल्यावर भारतरत्न दिलं गेलं. आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब पहिल्या दिवस संसदेत जाताना ते संविधानाला नतमस्तक होऊन गेले. आणि आमचे जी शिंदे साहेब म्हणतात की जोपर्यंत आकाशात सूर्यचंद्र आहे तोपर्यंत कुणीच घटना बदलणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जब आंखें तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जबा खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. और इसी संविधान की वजह से एक चाय वाला पंतप्रधान और मुख्यमंत्री बन गया. ही संविधानाची किमया आहे. मला या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायचंय की ही नेते मंडळी हे देशाच्या भविष्यासाठी लढत नाहीयेत, तर हे आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी लढत. आणि त्यामुळं ज्यांना शरद पवार साहेबांच्या मुलीच्या भविष्याची काळजी वाटते ते लोक तुतारीकडे जातील. ज्यांना राहुल गांधींची म्हणजे सोनिया गांधींच्या पोराच्या भविष्याची काळजी वाटते ते लोक हाताकडे जातील.
ज्यांना उद्ध्वस्तजी ठाकरे साहेबांच्या पोराची, आदुबाळाची, पेंग्विनची काळजी वाटते ते विझलेल्या मशालीकडे जातील. बघा, पवार साहेबांना काळजी त्यांच्या लेकीची, सोनिया गांधींना त्यांच्या लेकाची, उद्ध्वस्त ठाकरे साहेबांना काळजी त्यांच्या, पण ज्यांना स्वतःच्या मुलाबाळांची काळजी आहे ते लोक धनुष्यबाणाला आणि कमळाला आणि घड्याळाला मतदान करतील. आणि म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे की लक्षात ठेवा, आज आव्हान देऊयात सगळ्यांना की आज अगर हम हुनर आजमाते हैं, आ जाओ ए सितमगर हम हुनर आजमाते हैं, तुम तीर आजमाओ हम जिगर आजमाते हैं. अशा पद्धतीची जिगर घेऊन या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी लढणारं संवेदनशील नेतृत्व सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आणि त्याचबरोबर या देशाचं नेतृत्व की ज्यांना अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष सुद्धा बॉस म्हणून सल्यूट करतो, ज्यांना ऑस्ट्रेलियाचा राष्ट्राध्यक्ष सुद्धा सिग्नेचर मागतो, अशा पद्धतीची किमया करणारं नेतृत्व, जे रशिया युक्रेन मधलं युद्ध थांबवलं आणि आपल्या विद्यार्थ्यांना सुखरूप आणलं, ज्यांनी उज्ज्वला गॅस योजना राबवली आणि आमच्या आया बहिणींना चुलीच्या धुरापासून मुक्त केलं, ज्यांनी कोविडच्या काळामध्ये गरिबांना आणि त्याही पेक्षा महत्वाचं पाकिस्तानला घरात घुसून ज्यांनी मारलं ते नरेंद्रजी मोदी साहेब जेव्हा तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान बनले, चारशे हातांच्या मध्ये शिर्डीच्या साईबाबांचा श्रद्धा सबुरीचा संदेश घेत सदाशिवजी लोखंडे साहेबांचा हात संसदेमध्ये स्वाभिमानानं उभा राहावा याकरिता येणाऱ्या तेरा तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं. बघा, हिंदू धर्मामध्ये तीन आकड्याला खूप महत्व आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव, तीन ऋतू उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, तीन काळ वर्तमान काळ, भविष्य, भूतकाळ. आपलं तीन पक्षांचं सरकार, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी. आणि तर ना माननीय सदाशिवराव लोखंडे साहेबांचाही ईव्हीएम वरचा नंबर सुद्धा तीन आहे, त्यांची तिसरी टर्म आहे आणि मोदी साहेबांची सुद्धा ही तिसरी टर्म. तेरा तारखेला तीन नंबरचं बटन, धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं ही विनंती या ठिकाणी करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय.
मला वाटतं इतक्या प्रेरणादायी विचारांनंतर जोरदार टाळ्या नक्कीच व्हायला पाहिजेत. ज्या क्षणाची आपण अगदी आतुरतेने वाट बघतोय ते म्हणजे आपणा सगळ्यांचे लाडके सन्मान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं अगदी काही क्षणातच या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होत आहे. ज्या क्षणाची आपण अगदी आतुरतेने वाट बघतोय तो क्षण आपणा सगळ्यांच्या नजरेसमोर येतोय.
राब राबतो, जागल्या बनून लागतो, संकटात पाय रोवूनी घाततो.
अर्थातच खऱ्या अर्थाने हा विकासाचा पर्व सुरू झालाय.
जनांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोखुनी एकटा उभा तो टाकतो. जांना धार अशी की पेटविना सात भगविला, अनाथांचा नाथ गरिबांचा साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ, अनाथ गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. जनांसाठी जागल्या बनून जागतो, संकटात एकटा उभा टाकतो. शब्दांना धार अशी की पेटविना सात भगविला, अनाथांचा नाथ गरिबांचा साथ, मदा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ, अनाथ गरिबांचा साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघतोय, आपणा सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालंय.
जनांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोखुनी एकटा उभा टाकतो. जनांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोखुनी एकटा उभा टाकतो.
ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो तो क्षण आपणा सगळ्यांच्या नजरेसमोर, आपणा सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब,
शब्दांना साऱ्या मुखात एकनाथ, अनाथांचा नाथ गरिबांचा साथ, मदतीचा हात एकनाथ, साच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा मान शोधतो, बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसात देवा देव हा माणसात देव शोधतो.
आपणा सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण करावा, पुष्पहार अर्पण करावा.
असावे पुसावे धावतो, हा केसतो दिन रात, अनाथांचा नाथ गरिबांचा साथ, मचा हात एकनाथ, शत्रूंना मात गरिबांचा साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ जन सेनेचा शिल्लेदार तू.
ज्या क्षणाची आपण अगदी आतुरतेने वाट बघत होतो तो म्हणजे आपणा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूयात. हात वरती करून टाळ्या आल्या पाहिजे. अर्थात आपल्या येण्याने या ठिकाणी ऊर्जा निर्माण झाली आहे. एक वेगळं असं एक चैतन्य असं वातावरण या ठिकाणी तयार झालं आहे. मला वाटतंय ही आपली ऊर्जा ही नेहमीच आम्हा सगळ्यांना मिळेल, यात काही शंका नाही. या ठिकाणी स्वागत करणे मी सन्माननीय श्री अविनाश रावजी आदिक साहेब, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्वागत करावं.
येणाऱ्या तेरा मे रोजी शिर्डी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचं श्रीरामपूर नगरीत आगमन झालंय. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी एकनाथ शिंदे साहेबांचं इथं मनापासून स्वागत करतो. त्या समवेत आलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माझे ज्येष्ठ मार्ग आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब या सांभाळणारे एकनाथराव शिंदे साहेबांचे खंदे समर्थन ओळखले जाणारे राज्याचे ज्येष्ठ मंत्री दादाजी भुसे साहेब, आपल्या विधान लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ज्यांना दोनदा इथून लोकसभेमध्ये जाण्याची संधी आपण सगळ्यांनी, ते खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, व्यास आमच्या वहिनी स्नेहलताताई कोलेजी, माजी आमदार भाऊसाहेब कांबळेजी, चंद्रशेखर भाऊ कदमजी, भानुदास मुरकुटेजी, बाळा माझ्या भगिनी अनुराधाताई आदिक, भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलरावजी लंघे, दीपकअण्णा पटारे, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, ते मला क्षमा करतील. आपण सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात, खरं तर मुख्यमंत्री साहेबांचे विचार ऐकण्याकरता उपस्थित सर्व आणि पत्रकार मित्रांनो, आज फक्त स्वागत करण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे, परंतु आता सीएम साहेबांबरोबर आतमध्ये बसलेलो असताना आमची विस्तारानं चर्चा झाली, त्यांच्या मानो मनोगतामध्ये ते मुद्दे येतीलच, पण मला असं वाटतं की ह्या निवडणुकीमध्ये महायुतीची झालेली आहे आणि महायुतीचा जो विचार आहे तो फक्त एवढाच आहे की या देशाच्या नेतेपदी पुन्हा एकदा नरेंद्र शिर्डी लोकसभा मतदारसंघाची आहे साहेब. नरेंद्र मोदी साहेबांच्या खाली गेल्या दोन हजार एकोणीस पासून तर दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जलजीवन मिशन मध्ये दोन लाख बारा हजार तीनशे सत्तावीस लाभार्थी झाले. जनौषधी केंद्रात औषधांची दुकानं इथं आली, ज्याच्यामध्ये सोळाशे एकोणीसशे पासष्ट औषध आणि दोनशे त्र्याण्णव शस्त्रक्रिया करणारी उपकरणं त्यातनं उपलब्ध झाली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी याचे दोन लाख त्रेपन्न हजार पाचशे शहाण्णव लाभार्थी झाले. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पस्तीस टॉयलेट्स एकट्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात झाले. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना त्याच्यामध्ये सहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर गॅस कनेक्शन मिळाले. प्रधानमंत्री सौभाग्य योजनेमध्ये शंभर टक्के वीज पुरवठा प्रत्येक घरात पोहोचला. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत या गेल्या पाच वर्षामध्ये साहेब अकरा हजार तेहतीस हजार चारशे वीस लाभार्थी झाले. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पंचवीस घरं बांधली गेली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत फक्त ग्राम सडक योजनेत एकशे एकवीस किलोमीटरचे रस्ते झाले. असे अनेक कामं सांगता येतील, आपल्या मनोगतामध्ये ते येणारच आहेत. एक नेतृत्वाखाली या सरकारनं जे एक्सप्रेसवे आणि हायवेज केले, गडकरी साहेबांच्या आणि आपल्या माध्यमातून ते झाले, त्याचं कौतुक करावं ते थोडं आहे. बोलण्यासारखे मुद्दे खूप आहेत, परंतु वक्तेही अनेक आहेत आणि फक्त स्वागताची जबाबदारी माझ्यावरती होती म्हणून मी माझं मनोगत आटोपतं घेतो. पुन्हा एकदा नामदार एकनाथराव शिंदे साहेबांचं मी इथं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की त्या तेरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, जे सगळ्यांच्या मनातले खासदार आहेत, सगळ्यांवरती प्रेम करणारे आणि सगळ्यांबरोबर चांगलं वागणारे खासदार आहेत, यांना पुनश्च आपल्याला तिसऱ्यांदा दिल्लीला पाठवायचंय आणि त्याबरोबरच तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना देखील देशाचं पंतप्रधान करायचंय. एवढंच मी इथं मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
सन्माननीय आदिक साहेब, अर्थातच मुख्यमंत्री साहेब आपल्या या श्रीरामपूरमध्ये आले आहेत आणि आम्हा सर्व श्रीरामपुरांकडनं आपण सहर्ष सहर्ष स्वागत. या ठिकाणी सन्माननीय आपणा सगळ्यांचे मंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा आपण सत्कार करतोय आणि या ठिकाणी मी सत्कार करण्यासाठी सन्माननीय विठ्ठलरावजी लंगे साहेब आणि माजी आमदार सन्माननीय स्नेहलताताई कोल्हे यांना विनंती करतो की आपण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा सन्मान आणि सत्कार करावा.
चालू करो. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. में फिर से हम दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम
यानंतर सन्माननीय आपणा सगळ्यांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचा सन्मान सन्माननीय दीपकरावजी पठारे साहेब व माजी आमदार सन्माननीय बाळासाहेब मुरकुटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
यूपी में फिर से अयोध्या भी सजा दी है, काशी भी सजा दी, अयोध्या भी सजा दी है, काशी भी सजा दी है.
यानंतर
मेरे श्याम कृपा कर दो, घनश्याम कृपा कर दो, मथुरा भी सजा दी गए, यूपी में फिर
आपणा सगळ्यांचे लाडके सन्माननीय भुसे साहेब यांचा सन्मान माजी आमदार सन्माननीय चंद्रकेश शेखरजी कदम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
त्याचप्रमाणे सन्माननीय माजी आमदार भानुदासजी मुरकुटे साहेब यांचा सन्मान सन्माननीय लोखंडे साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
भगवा है चोला जिनका, बस राम की बात करे, भगवा है चोला जिनका, बस राम की बात करे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी शिवसेनेच्या प्रवक्त्या सन्माननीय ज्योतिताई वाघमारे यांचा सन्मान अनुराधाताई आदिक यांनी करावा, माजी नगराध्यक्ष आहेत.
हिंदू है हिंदू हम, हिंदू है हिंदू हम, बस राम की बात करे. यूपी में फिर से भगवा लहराएंगे, महाराष्ट्र में फिर से हम भगवा लहराएंगे, इंडिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
सन्माननीय ज्योतिताई वाघमारे यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतोय.
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे.
सन्माननीय आमदार संजयजी कुटे साहेब यांचा सन्मान
दुनिया में फिर से हम,
सहर्ष सहर्ष स्वागत या ठिकाणी.
महाराष्ट्र में फिर से हम, इंडिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
या ठिकाणी भुसे साहेबांचा सन्मान मुरकुटे साहेब करतायत. या ठिकाणी माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
ऊपर से नहीं है राम, अंदर से है, ऊपर से नहीं है अंदर से राम है.
आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
बस इसीलिए योगी, बस इसीलिए योगी, बंदे कमाल के हैं, कमाल के हैं, इसीलिए हम तो बंदे कमाल के हैं.
यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी आमदार सन्मान्य श्री भानुदासजी मुनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
जय महाराष्ट्र. मी दोन हजार चार साली सेनेचा उमेदवार म्हणून लोकसभेची निवडणूक लढवली, तेव्हापासून मला आज आपण या ठिकाणी येत्या तेरा मे रोजी होणाऱ्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील लोकसभेच्या उमेदवार माननीय खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रती आपल्या सर्वांच्या समवेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार विखे साहेब, महाराष्ट्र राज्याचे मंत्री साहेब, आपल्या या मतदारसंघाचे उमेदवार लोखंडे, माजी आमदार चंद्रशेखर भाऊ कदम, स्नेहलताताई कोल्हे, बाळासाहेब मुरकुटे, भाऊसाहेब, सर्व उपस्थित स्टेजवर असणारे सर्व माननीय अतिथीगण, या सभेत उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी, आमचे पत्रकार मित्र, मीडियाचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि मित्र हो, येत्या तेरा मे रोजी आपल्या या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांची निशाणी धनुष्यबाण आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण याला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुढचं बटन दाबा आणि खासदार लोखंडे यांना प्रचंड मताने विजय करा, अशी मी आपल्या सर्वांना प्रथमतः विनंती करतो. खासदार सदाशिव लोखंडे हे फार नशिबवान आहेत, म्हणजे त्यांनी आम्हाला सर्व आम्हाला लावलं या तालुक्यामध्ये की एकोणीसशे दोन हजार चौदा साली आम्हाला होणार म्हणून हा मतदारसंघ शिवसेनेचा विधानसभेचा होता. या ठिकाणी आम्हाला भाऊसाहेब कांबळे यांच्या विरोधामध्ये आम्हाला उमेदवार पाहिजे होता शिवसेनेला. त्यासाठी आम्ही विचार करत होतो की बा आता कोण उमेदवार आपल्याला. आम्ही आमच्या शिवसेनेच्या वरिष्ठांना सांगितलं की आमचे मित्र सदाशिव लोखंडे कर्जत जामखेडमध्ये तीन वेळा आमदार झालेले आहेत आणि ते आता मुंबईला आहेत, त्यांना जर आपण या ठिकाणी उभं केलं तर निश्चितपणे आपलं यश मिळू शकेल. म्हणून आम्ही सदाशिव लोखंड्यांना विनंती केली, फोन केला की बा तुम्ही इकडे या, विधानसभेची निवडणूक लढवा, आम्ही सर्व शिवसैनिक तुम्हाला मदत करू आणि तुम्हाला निवडून आणू.
परंतु गडी फार भारी ठरला, नशिबवान ठरला की आमदार न होता डायरेक्ट खासदार झाला आणि पंधरा दिवसातच खासदार झाला. प्रचार नाही, कुठे हिंडणं नाही, फिरणं नाही. मोसाहेबांच्या मेहरबानीमुळं त्यावेळेस सदाशिवराव.